अंबाजोगाई तालुक्यातील लिंबगाव येथील एका माजी सरपंचाला राजकीय वादातून मारहाण होते. एकदा नाही तर दोन वेळा आरोपीच्या विरोधामध्ये बर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होतो, तरी देखील आरोपींना अटक होत नाही. त्यामुळे आपल्याला न्याय मिळत नसल्याच्या उद्विग्नतेतून हे माजी सरपंच आहेत तानाजी धुमाळ, ते आता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. धुमाळ साहेब, काय नेमका प्रकार झाला होता? किती दिवसापासून तुम्हाला त्रास होतोय आणि तुम्ही पोलिसात जाऊन देखील न्याय मिळत नाही?
मला बजरंग बाप्पाचं 450 मताचं लीड गेलं. मी कार्यकर्ता म्हणजे बाप्पाचा कार्यकर्ता असताना मी बाप्पाच्या कार्यकर्ता म्हणजे माझा भाऊ असन, मी असन, आम्ही दोघंजण बूथवर, आम्ही दोन बूथ आहेत आमच्या इथं, दोन बूथवर माझा भाऊ एका बूथवर आणि मी एका बूथवर राहून आम्ही तुतारी गटाला 450 मतं प्लस केले. पुन्हा परत राजसाहेब देशमुखला बी 19 मतानं माझा भाऊ एका बूथवर आणि मी एका बूथवर म्हणजे थांबून आम्ही 19 मतानं गाव प्लस केलं. ह्याचा राग मनात धरून माझ्या हिशोबानं की वाल्मिक अण्णा ज्यावेळेस विधानसभेच्या टायमाला लिमगावमध्ये आलते तर त्यावेळेस वाल्मिक अण्णानं सुपारी दिली माझी की 100% संतोष देशमुख ह्यांचा तानाजी धुमाळचा संतोष देशमुख केल्याशिवाय राहायचं नाही असं ह्या टोळीला 100% सुपारी दिली असं मला वाटतंय. म्हणून मी या म्हणजे मला न्याय पाहिजे. पोलीस स्टेशननं तर मला एकदाही न्याय दिला नाही. ती अटक म्हणजे अटक पूर्वजामिनी दिलेत. तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशन एकदाही अटक त्यांना आरोपीला केलं नाही. घुले साहेब आता नवीन बदल्या साहेबांनी कावत साहेबांनी केल्या. घुले साहेब मला न्याय देते ना असं वाटलं. घुले साहेबांनी सकाळी नेलं, 4 वाजता तर आमच्या दारापुढे आरोपी हुर्रे करायला आणून सोडले. ही मला म्हणजे राग आहे. म्हणून मी द्वेषापोटी मला या टोळीपासून मला म्हणजे धोका आहे माझ्या जीवाला. म्हणून
मला सांगा की किती वेळा मारहाण झाली? तुमच्याकडे काही फोटो येतं? कुठं मारहाण झाली तुम्हाला जरा दाखवा.
पहिल्या वेळेस मला 9 तारखेला मारहाण झाली. पहिल्या वेळेस त्याचे फोटो आहे का, हे पहिल्या वेळेस मला मारहाण झाली त्यावेळेसचे फोटो हे काही. अशा पद्धतीनं मला ही संतोष देशमुख सारखं मला मारलंय. तुम्हाला सांगतो अशा पद्धतीनं संतोष देशमुख सारखं मारलंय. ह्याच्यात अटकपूर्व जामीन झाली. ह्या फोटोमध्ये अटकपूर्व झाली. अटकपूर्व झाली असताना परत त्या आरोपीचं म्हणजे भयानक म्हणजे झालं की पुन्हा परत मला मी तंड्यावर माझ्या उसाला खुरपायला बाया लावीन म्हणून मी बाया लावायला गेलतो. एकटा गेलो असताना लगे पुन्हा परत माझ्यावर हल्ला अटॅक केला. पुन्हा हेच आरोपीने अटॅक केला असं मला जाणवायले की 100% ही माझी सुपारी या आरोपीनं म्हणजे या टोळीनं 100% माझी सुपारी घेतली असं मला जाणवाले.
मला सांगा की तुम्ही सांगता की तुम्ही बजरंग बाप्पाचं काम केलं म्हणून तुमच्यावर दोन वेळा हल्ला झाला, आरोपीला अटक होत नाही. तुम्ही हा विषय बाप्पाच्या कानावर घातला किंवा त्यांना सांगितलं?
बाप्पाच्या कानावर घालून मी बाप्पाला म्हणलं, बाप्पा कसं आहे आता ही सरकार नाही म्हणलं, आपलं सरकार नसल्यामुळं म्हणलं मी म्हणलं की आता आपल्याला काही न्याय मिळत नाही. बाप्पाला मी भेटलो काल भेटून बाप्पाला मी निवेदन दिले. मी म्हणजे बाप्पाचा कार्यकर्ता असल्यामुळं बाप्पाला निवेदन दिले. बाप्पानं त्याची पोच म्हणजे म्हणजे घेतली आणि मी म्हणलं बाप्पा मी उद्याच्याला बसायलोय. तर म्हणले काय म्हणले न्याय मिळत नसल्यावर म्हणले आपल्या म्हणजे आपलं सरकार नसल्यामुळं आता न्याय जर मिळत नसणार आपल्या कार्यकर्त्यावर तर बस म्हणले तू जाऊन. मग मी म्हणून मी न्याय मागण्यासाठी कलेक्टर ऑफिसला बसलोय.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी? आरोपींना अटक होण्यासंदर्भात तुम्ही इथं जर न्याय नाही मिळाला तर पुढची प्रक्रिया काय असणार?
मला या आरोपीवर 100% मकोकाच लावण्यात यावा आणि माझी मागणी आहे ज्या तपास अधिकाऱ्यांनी याच्यात या म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये सहकार्य केलं असेल आरोपीला पाठीशी घालून त्यांना सस्पेंड करण्यात यावं ही माझी मागणी आहे. त्यावेळेसच मी माझ्या मागण्या मान्य आणि ह्याच्या पाठीमागाला आका ह्याच्या पाठीमागं कुणीतरी लावून देत असन म्हणजे ही सुपारी दिली काहीतरी डील झाली असं मला शंका आहे. मग ही मला सगळं म्हणजे साखळी मकोकात घाला आणि अधिकारी सस्पेंड करा, ह्याच्याशिवाय मला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत मी उठणार नाही.
तर निश्चितच हे माजी सरपंच आहेत तानाजी धुमाळ आहेत. अनेक वेळा त्यांना मारहाण झाली, पोलिसात जाऊन देखील त्यांना न्याय मिळत नाही. आता हे या प्रकरणाविषयी त्यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना देखील एक निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे स्वतः त्यांना न्याय आतापर्यंत मिळालेला नाही, मात्र बजरंग सोनवणे यांच्या सांगण्यावरून तरी पोलीस आता आरोपीवर कठोर कारवाई करतील का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.